पेण तालुक्यात 75.39% विक्रमी मतदान, प्रक्रिया शांततेत पार. पुरुष, महिला, वृद्धांसह नववधूवरांचाही मतदानात सहभाग. रायगड जिल्हा परिषद व पेण PanchayatSamiti सार्वत्रिक निवडणूक 2026 अंतर्गत शनिवारी 7 फेब्रुवारी रोजी पेण तालुक्यात मतदानाची प्रक्रिया शांततेत पार पडली. तालुक्यातील 5 जिल्हा परिषद गट आणि 10 PanchayatSamiti गणांसाठी तब्बल 190 मतदान केंद्रांवर सकाळी साडेसात वाजता मतदानाला सुरुवात झाली. दिवसभर मतदारांचा उत्साह कायम राहिला आणि संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत ईव्हीएम मशीनमध्ये उमेदवारांचे भवितव्य सीलबंद झाले. प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. कडक पोलीस बंदोबस्तामुळे संपूर्ण प्रक्रिया सुरळीत पार पडली असून आता 9 फेब्रुवारी रोजी निकाल जाहीर होणार आहे. यंदा पेण तालुक्यात विक्रमी मतदानाची नोंद झाली. एकूण 1,39,479 मतदारांपैकी 1,05,153 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यामुळे तालुक्यात 75.39% मतदान झाले आहे. मतदारांनी मोठ्या संख्येने मतदान केंद्रांकडे धाव घेत लोकशाहीचा उत्सव साजरा केला. गणनिहाय आकडेवारीनुसार जिते गणात 13,243 मतदारांपैकी 10,299 जणांनी मतदान केले, तर वाकरूळ गणात 14,608 पैकी 10,212 मतदान झाले. रावे गणात 13,897 पैकी 10,213, तर दादर गणात 14,710 पैकी 11,009 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. वाशी गणात 14,985 पैकी 11,914 मतदान झाले असून वडखळ गणात 14,283 पैकी 11,107 मतदारांनी सहभाग घेतला. महलमिरा डोंगर गणात 13,481 पैकी 9,738 मतदान, तर वडगाव गणात 12,283 पैकी 9,133 मतदान झाले. डोलवी गणात 15,116 पैकी 12,039 मतदान, तर शिहू गणात 12,883 पैकी 9,489 मतदारांनी मतदान केले. या मतदानात पुरुष, महिला, वृद्ध तसेच नववधू वरांनीही उत्स्फूर्त सहभाग घेतला. ग्रामीण भागातही मतदारांचा उत्साह लक्षणीय दिसून आला. एकूणच शांततेत आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलेल्या या मतदानामुळे यंदाची निवडणूक चुरशीची ठरणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. आता सर्वांचे लक्ष लागले आहे ते 9 फेब्रुवारीला लागणाऱ्या निकालाकडे.
आपण पाहत आहात शिवतेज समाचार न्यूज चॅनल.